नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत रव्याचा झटपट होणारा कुरकुरीत डोसा. चला तर बघूया यासाठी लागणारी सामग्री. एक कप रवा, अर्धा कप दही, मीठ, सोडा, बेसन पीठ, तांदळाचं पीठ. सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप रवा, एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा बेसन पीठ हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यावे. बारीक करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये हे काढून घ्यावे. त्यामध्ये अर्धा कप दही घालावे. चवीनुसार मीठ घालावे. ते चांगले मिक्स करून घ्यावे. यात मिक्स करत असताना थोडेसे पाणी घालून ते चांगले मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे चांगले मिक्स झाल्यावर ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवावे. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला बनवून यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घालून थोडीशी मोहरी टाकावी. थोडीशी हिरवी मिरची बारीक केलेली ती तळून घ्यावी. थोडासा कढीपत्ता घालावा, ते तळून घ्यावा. बारीक चिरलेला कांदा घालावा, ते चांगला लाल होईपर्यंत तळून घ्यावा. कांदा चांगला लाल तळल्यानंतर त्यामध्ये एक चमचा धने पावडर घालावे, अर्धा चमचा हळद घालावी, एक चमचा जिरे पावडर घालावे, ते चांगले तळून घ्यावे. उकडलेला आलू घालून ते चांगले मिक्स करून घ्यावे. थोडीशी कोथिंबीर घालून चवीनुसार मीठ घालून ते चांगले मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे आपला मसाला तयार आहे. दहा मिनिटांनंतर यामध्ये अर्धा चमचा सोडा घालून थोडंसं पाणी घालून ते चांगले फेटून घ्यावे.
थोडे थोडे पाणी घालून अशा प्रकारे डोशाचे पीठ तयार करून घ्यावे. यानंतर गरम तव्यावर अर्धा कापलेल्या कांद्याने तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यावे. यानंतर गरम तव्यावर पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे डोसा तयार करून घ्यावा. तो व्यवस्थित असा पातळ पसरून घ्यावा, यामुळे डोसा कुरकुरीत होतो. थोडासा फुल गॅसच ठेवावा. अशा प्रकारे व्यवस्थित असा डोसा भाजल्यावर आपला रव्याचा डोसा तयार आहे. तुम्ही बघू शकता डोसा किती कुरकुरीत झालेला आहे. हा तांदळाच्या डोशाप्रमाणेच खायला खूप टेस्टी लागतो. त्याच्यापेक्षा हा डोसा खूप झटपट बनतो. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.